हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to the channel. आज आहे फेब्रुवारीची 2 तारीख, फेब्रुवारी 2025ची 2 तारीख आहे आज. आणि उद्याचा लास्ट दिवस आहे, रथसप्तमी आहे उद्या, हळदी कुंकू करायचा लास्ट दिवस आहे. आणि उद्या ऑफिस आहे, सो उद्या माझं जमत नाही, सो मी आज करते. आज संडे आहे, सो तयारी वगैरे झाली आहे माझी. मी माझी लास्ट इयरची जी काळ्या कलरची साडी आहे तीच नेसली आहे आणि तयारी झाली. आता खूप वेळ लागला, सकाळपासून मी तयारी करत होती, ती आत्ता झाली आहे जाऊन. आणि आता मी रेडी आहे. आता लेडीज पण येतील I think. मी 7चा टाईम दिला आहे, 6:45 झालेत ऑलमोस्ट. सो सगळ्या लेडीज वगैरे येतील. डेकोरेशन तर मी दाखवेल पुढच्या क्लिपमध्ये पण एक. आणि इकडे देवघर आहे, बाहेर रांगोळी आहे. पूर्ण मी पुढे क्लिप टाकेलच, तर त्यात तुम्ही पाहाल डेकोरेशन कसं झालं. बेसिक आहे पण छान आहे. एनिवेज, चलो then let start. तुझं रिॲक्शन तिकडे आलं पाहिजे. घेऊ. चाफा चाले ना, चाफा बोले ना, Pratik रावांशिवाय माझं पानही हले ना.
बापरे.
त्या दिवशीच आहे सिच्युएशन.
मस्त मस्त. आता Pratik Pratik.
Pratik ला काय होतं?
पुरणपोळीत तूप असते साजूक, गायत्री आमची खूपच नाजूक. खूपच नाजूक यार.
मी नाजूक नाहीये, मी नाहीये नाजूक.
अरे.
अजून घे चांगलं. याला खूप येतात बे, मला एकच पाठ केला मी मुश्किलीने. मी अजूनही बोलू शकते.
हा, पुढे गेलं वासरू, मागून चालली गाय, गायत्रीला आमच्या आवडते दुधावरची साय.
क्या बात आहे यार, मस्त मस्त मस्त.
खरंच आवडते तिला.
हे मस्त आहे, हे मस्त, एक नंबर.
खरंच आवडते मला. हे काय पाठ केलं होतं?
तो 2-1 आहे, त्याने दोन घेतले, तू एकच आहे.
हा, मी घेते ना, थांब ना.
हा, कॉम्पिटिशन आहे ना.
दुधाची बनवली खीर, त्यात टाकले काजू, Pratik नाव घ्यायला मी कशाला लाजू.
हो हो
आम्ही स्वतः बनवलाय तो, आधीचा तरी गुगलवरचा आहे.
हो हो हो.
हा, अजून आता तू.
अरे भाई, नाही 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 भाई,
ए बास यार, आता मला नाही येत.
मी
जो जो जिंकेल तो पाच पाच पाच.
झालं, 2-2 झालं ना. पाच बाय, एडी आहे काय? अबे.
मग तुला हे पाहिजे, मी सांगतो.
माझं झालं, माझे दोनच आहे.
नाही नाही, मग तू वरचढ तो राहील, वर्षभर असं राहील ते.
नाही, पाच जुळव तू.
राहू दे.
समोर ना आला म्हशींचा घोळका, त्यात आमच्या गायत्रीला ओळखा.
ही वाला सांगितला, हा कोणता सांगितला?
तू बोलली म्हशीवाला घे, हीच नाही बोलली का म्हशीवाला घे? तूच तर बोलली म्हशीवाला घे.
हा वाला नव्हता म्हैसवाला, जो लग्नात जो दिला तो वाला म्हैस सांगितला होता.
कोणती म्हैस अजून?
हे इंस्टाग्रामवरचा उखाणा ऐकू नको सगळ्यांना.
अबे, तूच तर बोलली म्हैसवाला घे.
थांब, आता मी पण चांगला विचार करते, थांब.
कुठून काढतात?
हा हा, तू घे.
ना राग ना लोभ ना मत्सर हेवा, गायत्रीचं नाव घेतो लक्ष ठेवा.
शाबास शाबास, काहीतरी वेगळं काढलाय. झाला, 4-3 आहे तो.
त्या दिवशी आईंनी सांगितलेलं घेऊ का?
कॉम्पिटिशन करतो तू. कोणता आईने सांगितलं?
असंच काय, थांब जरा, नाही आठवत आहे. ए बास झालं तुषार, झालं आता तीनच एवढे मनाने सांगितलं.
झालंय, पॉज.
नाही झालं झालं.
Pratik won the game.
आज आहे माझा लास्ट वर्किंग डे माझ्या करंट कंपनीमध्ये. करंट म्हणजे 2 दिवसासाठीच आहे ती माझी कंपनी आता, मंडेपर्यंत. आज फ्रायडे आहे. तर आम्ही निघालो आहे लॅपटॉप वगैरे सबमिट करायला. जे पण काही माझ्याकडे आहे कंपनीचं लॅपटॉप, ID, charger आणि बाकीच्या पण गोष्टी सगळ्या, तर त्या आज मी सबमिट करणार आहे. आणि बाकी माझ्या नवीन कंपनीत पण जेव्हा मी जाईल तेव्हा तुम्हाला ते सुद्धा दाखवेल मी, होपफुली व्हेरी सून. तर येस, let's go. माझी कंपनी आलेली आहे. This is my company, this here is my company. येते मी आता सगळं सबमिट करून.
झालेलं आहे लॅपटॉप वगैरे सगळं सबमिट करून. आता आम्ही घरी चाललो आहे. मग आम्ही जेवणार आहे. मग बाकी असं काही नाही. बाकी तर फ्रायडेच आहे आज, उद्या विकेंड. उद्या हा नाही आहे घरी, हा चालला परत टुर्नामेंटला 2 दिवस, 22-23. पल्लवी पण बिचारी एकटीच आहे, तुषार पण खेळायला जाणार आहे. मग आम्ही दोघीच असतो एकमेकींना.
मग चांगला आहे ना.
मग आम्ही चुगल्या करत बसतो ह्यांच्या.
दुसरे कामं काय आहे तुम्हाला?
माझ्या नवऱ्यांच्या चुगल्या नाही करणार तर कोणाच्या करणार? माझा नवरा असा, माझा नवरा तसा. बस मग आमचे 2 दिवस असेच दोघींचे असेच निघून जातील. मी जाणार.
बरं, नवरे नवरे अशी गोष्टी करत नाही भेटल्यावर.
हां,
माझी बायको अशी, माझी बायको तशी.
तुमच्या बायका चांगल्या आहेत म्हणून तुम्हाला गोष्टी नसतातच काही करायला.
हो हो हो, दुनियातल्या सगळ्या बायाच चांगल्या आहे ना, म्हणून कोणताच नवरा आपल्या बायकोबद्दल दुसऱ्या मित्राजवळ सांगत नाही.
असतातच, असतातच, असतातच.
हा.
येस, तर मी हे सांगत होते की माझा प्लॅन होता की मी मुंबईला जावं, कारण Pratik तर दोन्ही दिवस घरी नसणार आहे, पूर्णच दिवस तो येणार डिरेक्टली.
तुझा तुझा प्लॅन नव्हता तो.
Pratikने मला आयडिया दिली की तू मुंबईला जा, कारण मला किनोची आठवण पण येतेच आहे बिचारा, त्याचं भेट होत नाही जास्त, तर मला त्याची रोजच आठवण येत असते. ते काही यात नवीन असं काही नाही आहे, पण असा कधी चान्स भेटला तर मग मी जात राहते की ॲटलिस्ट 2 दिवस ते त्याच्यासोबत स्पेंड करता येतील. तर Pratik बोलला होता मला की तू जा मुंबईला, कारण हा टुर्नामेंटला सकाळी जाणार तर हा डिरेक्टली संध्याकाळी येणार. संध्याकाळी म्हणजे 6-7 आरामात वाजतातच यायला यायला. मग 2-3 तास बोलला मी तर मॅनेज करू शकतो एकटा, असंही बाई आहे, कुक आहे तर, आणि कुक जरी नसेल तरी तो बनवून घेतो बेसिक त्याचं काही असेल त्याला तर. तसं मेजर काही नव्हतं तर मी जाणार होती, पण मग अगेन पल्लवी पण एकटीच होती, कारण तुषार पण 2 दिवस टुर्नामेंटलाच जाणार आहे. तर मग तुषार पण नाही, माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे, मला किनोची आठवणच काढावी लागते, बाकी मी काही करू नाही शकत. व्हिडिओ कॉलवर पाहते मी त्याला 2-3 वेळा, but that is not enough. Anyways चलो अब घर जाएंगे, खाना खाएंगे. Pratik काम करणार आहे, मला तर काही आहे नाही करायला, माझं लास्ट वर्किंग डे आहे. चलो, Pratik चाललाय तिकडे, ते समोर दिसतंय का तुम्हाला आप्पा इडली? एक मिनिट, थोडंसं जवळून दाखवते, आता दिसेल. तर त्या आप्पा इडलीमध्ये चाललाय Pratik, कारण तुम्हाला सांगते तर ते जे आप्पा इडली आहे ते ॲक्च्युली आहे तिकडे भूमकर चौकातनं तुम्ही जेव्हा डांगे चौकाकडे जाता, मी हे वाकड एरियाची गोष्ट करते, जे वाकडमध्ये राहणारे असतील किंवा आजूबाजूला राहणारे असतील, जे ऑफिसेसला इकडे येत असतील त्यांना माहिती असेल हा एरिया. तर भूमकर चौकातनं डांगे चौकाकडे जेव्हा जाता तर तिकडे राईट हँड साईडला खूप साऱ्या अशा गाड्या असतात, वडापाव आहे, इडली आहे, डोसा आहे, खूप सारे आहे, सगळे म्हणजे इटरीज आहेत तिथे. तर तिथे एक आप्पा इडली करून एक गाडी असते, तर त्यांच्याकडे निलंगा राईस भेटतो. तर तो आधी तिथेच भेटायचा, तिथेच त्यांची गाडी असायची. तर तिथनं आम्ही खायचो बऱ्याचदा आणि मला खूप आवडतो. तर तुम्ही जर का कधी त्या रोडने येत जात असाल, I think ते 4-5 वाजेपर्यंत असतात, पण त्यांचा राईस किती वेळ असतो ते मला माहीत नाही, कारण ते सकाळपासून 4-5 वाजेपर्यंत असतात संध्याकाळी. सो कधी तुम्ही येत जात असाल तर तुम्ही ते निलंगा राईस नक्की ट्राय करा, कारण मला तर खूप आवडतो. प्लॅन असा होता की मी घरी जाऊन कुकर लावणार होती, कारण भाजी पोळी तर झालेली आहे घरी रेडी, पण मी आता गेल्यावर दाल राईसचा कुकर मांडून मग आम्ही जेवणार होतो. पण आता ही गाडी इथे दिसली, नवीनच चालू झाली आहे इथे सुद्धा, Appa Idli specifically I am telling again. तर त्यांची गाडी इथे सुद्धा दिसली, तर Pratikला म्हटलं घेऊन या आपण, मग आता तेच खाऊ घरी जाऊन. मग आता तो राईस आणायला गेलाय, आम्ही घरी जाऊ मग जेवू. ऑलरेडी 1:30 तर वाजलेले आहेत, जेवायचा टाईम तर झालेलाच आहे. So yes, today special is Nilanga rice. मी Pratikla हे पण सांगितलंय की तू त्या दादांना विचारून कन्फर्म कर की हे ते डांगे चौकावालेच आहेत का. जर नसतील तर मग मी नेक्स्ट टाइम इथे नाही येणार, मी तिकडे जाऊन खात जाईल किंवा पार्सल आणत जाईल. बट होपफुली आहे, कारण Pratikच्या हातात मला पिशवी दिसतीये, सो हे तेच असावेत. तेच आहेत का डांगे चौकातले? ये.